बदलापूर शहरात भ्रष्टाचाराचा कोट्यवधी रुपयांचा गॅस निघत असून त्यावर अधिकारी आणि अवनी नावाचा ठेकेदार आपली पोळी भाजून घेत आहे असे उघडकीस आले आहे. बदलापूर शहरात कीर्तन की तमाशा या विषयावर नागरिक गुंतलेले असताना शहरातील कचऱ्यावर कोट्यवधी रुपयांची लयलूट सुरू आहे. परळीत राखेवर जसा वाल्मिक कराड आपले विश्व निर्माण करू शकला तसे अनेक आका बदलापूर शहरात देखील दिसून येत आहेत. बदलापूर शहरातील वडवली स्मशानभूमीत ओल्या कचऱ्यापासून गॅसपासून वीज निर्मिती प्रकल्प सुरू करण्यासाठी अवनी एंटरप्राइजेस कंपनीला त्र्याऐंशी लाख रुपये देण्यात आले. दोन हजार एकवीसपासून यातून एकही दिवा पेटला नाही. निघणाऱ्या गॅसमधून ठेकेदार आणि अधिकारी भ्रष्टाचाराची पुरणपोळी खात आहेत. त्यात या ठेकेदारांनी या कचरा प्रकल्पातील लोखंडी डोम बदलण्यासाठी छत्तीस लाख रुपये खर्च केल्याचे दाखवले, परंतु जुना डोम तिथे दिसत नसल्याने हा डोम जुनाच असल्याचे दिसून येते. फक्त कागदोपत्री बिल काढण्यात आलेलं आहे असं पालिका अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं आहे. आतापर्यंत देखभाल करण्यासाठी पन्नास लाख रुपयांची कर्मचाऱ्यांवर बिले काढण्यात आली आहेत, परंतु अजून बिले मंजूर करण्यात येणार आहेत असं समजतंय. एकूणच सुमारे दोन कोटी रुपयांची बिले काढली गेली असल्याने याबाबत भाजपचे जिल्हा महासचिव माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी पालिकेकडे तक्रार केली आहे. या अवनी ठेकेदारांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे पैसे उकळण्याचा प्रकल्प चालवित असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातून कोट्यावधी रुपयांची फसवणूक सुरू आहे. स्मशानभूमीत सुरू असलेला हा प्रकल्प म्हणजे मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार आहे असं संभाजी शिंदे यांनी म्हटलं आहे. आणि याबाबत विशेष चौकशी पथक करून या भ्रष्ट ठेकेदार आणि अधिकारी यांना तुरुंगात टाकलं पाहिजे अशी मागणी नागरिक करत आहेत. याबाबत आमदार किसन कथोरे यांनी या त्यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या पालिकेत उघडपणे सुरू असलेल्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना चष्मा खाली करून बघितलं पाहिजे अशी मागणी सामान्य नागरिक करीत आहेत. अशा कचऱ्यावर जगणाऱ्या बदलापूर शहरातील अनेक वाल्मिक कराड आणि त्यांचे आका यांची माहिती आम्ही आपले बदलापूर वृत्तवाहिनीवर प्रसारित करणार आहोत. तेव्हा फॉलो करा, बघत रहा आपले बदलापूर.